या संदेश मालिकेचं नाव आहे द्राक्षवेल आणि फाटे आणि याच्यातला आजचा हा दुसरा पार्ट आहे आणि आजचा आपला विषय आहे देवाचा उद्देश. आता मागच्या आठवड्यामध्ये आपण पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्ताने जो योहानकृत शुभवर्तमानात जो दाखला सांगितला द्राक्षवेल आणि फाट्याबद्दल, तर प्रश्न असा आहे की ख्रिस्ती या नात्याने किंवा देवाचे लोक या नात्याने देवाची आपल्याकडून काय अपेक्षा आहे, तो कशाची वाट पाहत आहे? आणि एका शब्दात त्याचं उत्तर असं आहे की फळ, फ्रूट. पण कशा प्रकारचं फळ, कोणत्या प्रकारच्या फळाची तो आपल्या जीवनातून वाट पाहत आहे? आता योहानकृत शुभवर्तमान याचा पंधरावा अध्याय आणि याचे पहिले आठ वचनं या ठिकाणी आपल्याला तो दाखला आढळतो. योहानकृत शुभवर्तमान पंधरा आणि वचनं एक ते आठ, जो दाखला द्राक्षवेल आणि फाटे याच्याबद्दल प्रभू येशूने सांगितला. मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुमच्यामध्ये राहीन. जसे फाटे वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही फळ देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो व मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही फळ देता येत नाही. कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जाळून जळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचे गौरव होते. आता ह्या ह्या द्रा दाखल्याचा मुख्य उद्देश असा आहे की ज्या आध्यात्मिक किंवा न दिसणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या ज्या डोळ्याला दिसणाऱ्या किंवा नैसर्गिक गोष्टी त्याच्यावरून प्रगट करणे. म्हणजे द्राक्षवेल फाटे ही एक उपमा, एक उदाहरण आहे, पण त्याच्यावरून प्रभू येशू ख्रिस्त काही आध्यात्मिक, काही दिव्य आणि अदृश्य अशा गोष्टी प्रगट करत आहे की ज्या आपण डोळ्याने पाहू शकत नाही, कानाने समजू ऐकू शकत नाही किंवा आपल्या बुद्धीने आपण समजू शकत नाही.
अशा गोष्टी <clears throat> प्रभू येशू ख्रिस्त दाखल्यानिषयी दाखल्या देऊन स्वर्गीय दिव्य गोष्टी प्रगट करत होता. म्हणून द्रा दाखले हा जणू काय एक आरसा आहे की ज्याच्यातून आपल्याला प्रभू येशू ती फक्त गोष्ट किंवा स्टोरी न समजता त्याच्यातून प्रभू येशू ख्रिस्ताला काय म्हणायचं आहे, काय शिकवायचं आहे याचा आपण विचार केला पाहिजे. तर या दाखल्यामध्ये देव जो पिता, देव जो पुत्र आणि पवित्र आत्मा या तिघांचाही आपल्याला उल्लेख आढळतो. द्राक्षवेल अर्थात प्रभू येशू ख्रिस्त, ते जीवन सत्व, त्या द्राक्षवेलीला जीवन देणारं सत्व म्हणजे देवाचा पवित्र आत्मा, त्या द्राक्षवेलाचा मालक म्हणजे देव जो पिता, आणि त्या फांद्या म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवणारे खरे ख्रिस्ती किंवा खरे देवाचे लोक जे त्याच्याशी नात्याने जोडलेले आहेत. कारण फांद्या जर झाडाला जोडल्या गेल्या तरच त्यांच्यामध्ये जीवन येईल आणि तरच त्यांच्यामध्ये फळ येईल किंवा येऊ शकतं. आणि म्हणून खरे शिष्य हे त्या भान फांद्या आहेत त्या द्राक्षवेलीवरच्या. म्हणजे याच्यावर आपल्याला हे दिसून येतं की प्रभू येशू ख्रिस्ताशी किंवा देवाचं असलेलं नातं याच्यावर फळ येणं अवलंबून आहे. आपण कोणत्या चर्चचे पंथाचे आहोत याच्यावर नाही, किंवा आपली थिओलॉजी, आपला विचार, आपला विश्वास काय याच्यावर नाही, तर प्रभू येशू ख्रिस्ताशी आपलं नातं आहे किंवा नाही याच्यावर ते अवलंबून आहे. आता फांद्या या नात्याने देवाची आपल्याकडून काय अपेक्षा आहे, आणि ती अशी की फळाची, फळ फळ हे एव्हिडन्स किंवा पुरावा आहे. फळावरून सिद्ध होतं की आपण त्याच्या फांद्या आहोत, आपण त्याचे खरे शिष्य आहोत. आणि फळ हे देवाला अपेक्षित आहे. आता हे फळ तीन टप्प्याने आपल्यामध्ये येऊ शकतं किंवा येत असतं. दुसरं वचन पहा, योहान पंधरा आणि दोन, माझ्यातील फळ न देणारा, या ठिकाणी फळ हा शब्द आहे. परत दुसरं वचन, फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून. अधिक फळ हे दोन शब्द अंडरलाईन करा. अगोदर फळ, नंतर अधिक फळ, हा दुसरा टप्पा. आणि तिसरा टप्पा फळ देण्याचा पाचव्या वचनात आढळतो. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो. पुष्कळ फळ हे दोन शब्द अंडरलाईन करा. हा तिसरा टप्पा, विपुल फळ किंवा पुष्कळ फळ. आणि याचा ऑल्टरनेटिव्ह, एकमेव पर्याय काय की फळ न देणं.
आणि जे फांद्या ज्या फांद्या फळ देत नाही तो म्हणतो की माझा पिता त्या छाटून टाकतो किंवा काढून टाकतो. आणि या फांद्यांचं नंतर काय होतं, सहाव्या वचनात सांगितलेलं आहे, कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. म्हणजे अशा फांद्यांचा शेवट काय आहे की अग्नीत जळून जाणं. आता देवाचे जी रिक्वायरमेंट किंवा आवश्यकता आहे फळाची, हा नव्या कराराचा प्रमुख विषय आहे. उदाहरणार्थ मत्तयकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि याच्या दहाव्या वचनात काय म्हटलं आपण पाहू. मत्तय तीन आणि वचन दहा. फळ हा नव्या कराराचा प्रमुख विषय आहे. आणि ज्यावेळेस बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने त्याची सेवा सुरू केली त्यावेळेस त्याने काय म्हटलं बघा, मत्तयकृत शुभवर्तमान तीन आणि वचन दहा. आणि आत्ताच तर झाडांच्या मुळाशी कुऱ्हाड ठेवलेली आहे, जे जे झाड चांगले फळ देत नाही ते ते तोडून अग्नीत टाकले जाते. बघा, इतकं स्पष्ट आहे. म्हणजे फळ यावं, आपण फळ द्यावं ही देवाची आपल्याकडून अपेक्षा आहे. आता फळ म्हणजे काय, कोणत्या प्रकारचं फळ, कशा प्रकारचा फळाची देव आपल्याकडून अपेक्षा करतो. आता दोन प्रकारचे फळांचे प्रामुख्याने नव्या करारात उल्लेख केलेला आहे. पहिलं जे आहे, पहिल्या प्रकारचं फळ म्हणजे चारित्र्याचं किंवा कॅरेक्टरचं फळ, फळ फ्रूट ऑफ कॅरेक्टर, की आपलं चारित्र्य. योहानकृत शुभवर्तमान याचा तेरावा अध्याय आणि चौतीसावं वचन बघा. योहान तेरा आणि वचन चौतीस या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, मी तुम्हाला नवी आज्ञा देतो की तुम्ही एकमेकावर प्रीती करावी, जशी मी तुमच्यावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकावर प्रीती करावी. म्हणजे एका शब्दात चारित्र्याचा फळ जर एका शब्दात सांगायचं झालं तर ते म्हणजे प्रीती. तो शब्द आहे प्रीती, लव. जर आपण त्या द्राक्षवेलीत म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तामध्ये राहिलो, त्याच्याशी जोडलेले कनेक्टेड राहिलो, तर त्याच्यातली प्रीती आपल्यामध्ये येईल आणि आपण दुसऱ्यांवर प्रीती करू शकू. दुसरी गोष्ट, योहान पंधरा आणि बारामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने जे सांगितले ती ही की जशी मी तुमच्यावर प्रीती केली तशी तुम्ही एकमेकावर प्रीती करावी अशी माझी आज्ञा आहे. म्हणजे बघा, प्रीती एक फळच नव्हे तर प्रीती एक आज्ञा पण आहे.
Love is a command, not an option. Preeti करणं किंवा लव हे एक ऑप्शन, पर्याय नाही आहे, तर ही प्रभू येशू ख्रिस्ताची आज्ञा आहे. आणि म्हणून देवाच्या लोकांविषयी सांगताना गलतीकरास पत्र याच्या पाचव्या अध्यायामध्ये ज्यावेळेस पाऊल आत्म्याच्या फळाबद्दल उल्लेख करतो त्यावेळेस ते त्याच्यामध्ये कोणकोणते फळं असतात त्याचा आपण पाहूया की ज्याच्यावरून आपलं चारित्र्य हे घडत असतं. गलतीकरास पत्र पाचवा अध्याय आणि वचनं बावीस आणि तेवीस. आत्म्याच्या द्वारे निष्पन्न होणारे फळ. बघा, म्हणजे हे फळ आत्म्याच्या द्वारे म्हणजे पवित्र आत्म्याच्या द्वारे, म्हणजे हे फळ आपण प्रोड्यूस किंवा उत्पन्न करू शकत नाही, पण आपल्यामध्ये जो देवाचा आत्मा आहे त्याच्या अधीन जर आपण राहिलं, त्याला जर आपल्याला कंट्रोल करू दिलं तर तो पवित्र आत्मा आपल्याद्वारे ते फळ देतो. म्हणून बावीसावं वचन नीट बघा, आत्म्याच्या द्वारे, आत्म्याच्या द्वारे हा शब्द अंडरलाईन करा. म्हणजे तुम्ही आणि मी ते फळ तयार करायचं नाही, तो देवाचा आत्मा ते फळ तयार करतो. आत्म्याच्या द्वारे निष्फळ होणारे फळ प्रीती, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वासूपणा, सौम्यता, इंद्रिय दमन हे आहे. अशा विरुद्ध नियमशास्त्र नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण हे फळं देतो त्यावेळेस आपोआप नियमशास्त्र पाळलं जातं आणि म्हणून नियमशास्त्र अशा विरुद्ध नाही. तर या ठिकाणी पाऊल असं लिहितो की ज्यावेळेस आपण जे देवाचे लोक, कारण ज्याला ख्रिस्ताचा आत्मा नाही तो ख्रिस्ताचा नाही, पण जर ख्रिस्ताचा आहे म्हणजे देवाचा आत्मा दिलेला आहे. आज तुम्ही जे ऐकत आहात, तुम्हाला जे देव हे प्रगट करीत आहे, देवाचा आत्मा तुम्हाला दिलेला आहे म्हणून तुम्हाला या गोष्टी समजतात. तर देवाचा आत्मा जो आहे तो आपल्याद्वारे ते फळ उत्पन्न करतो. देवाचा आत्मा ते त्या वेलातलं जीवनसत्व किंवा सॅप आहे की जे त्या वेलाला जीवन देतं. त्या मुळ्यातून त्या वेलामध्ये आणि मग फांद्यामध्ये आणि मग फांद्यांना फळ येतं. म्हणजे जीवन देणारा आत्मा आहे, जसं पौल रोमकरास पत्रात म्हणतो. आणि बावीस आणि तेवीसाव्या वचनामध्ये नऊ प्रकारचे फळं सांगितलेले आहेत. जर आपण मोजले बावीस आणि तेविसावं वचन गलतीकरास पत्र पाच, आत्म्याच्या द्वारे निष्फळ होणारं फळ एक प्रीती, दोन आनंद, तीन शांती, चार सहनशीलता, पाच ममता, सहा चांगुलपणा, सात विश्वासूपणा, आठ सौम्यता आणि नऊ इंद्रिय दमन.
नऊ प्रकारचे फळं आहेत, nine fruits of the spirit. आणि हे ह्याच्यामध्ये जे गुणधर्म आहेत हे माणसाचे नाही आहे, हे देवाचे आहे, पवित्र आत्म्याचे आहे. म्हणजे माणूस जेव्हा देवाशी प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे आत्म्याने जोडला जातो त्यावेळेस हे फळं त्याच्या जीवनात दिसू लागतात. आत्मा ते फळ देतो. तर पहिल्या प्रकारचं फळ जे आपल्याकडून अपेक्षित आहे ते म्हणजे आपलं चारित्र्य, आपलं कॅरेक्टर. आता दुसऱ्या प्रकारचं फळ कोणतं? तर दुसऱ्या प्रकारचं फळ म्हणजे जे लोक आपल्याद्वारे देवाकडं येतात, जे आत्मे आपण प्रभूसाठी जिंकतो ते, त्यांना देखील फळ असं म्हटलेलं आहे. आता ज्यावेळेस देवाने सृष्टीची उत्पत्ती केली त्यावेळेस त्याने हा नियम केला की प्रत्येक बीज देणारं झाड, म्हणजे त्या झाडाला जे फळ येईल त्याच्यामध्ये बीज असेल. कारण बीज जर नसेल तर ते झाड जर वाळून गेलं, मरून गेलं, नष्ट झालं तर पुन्हा तसं दुसरं झाड येणार नाही. किती जण ऐकत आहे? तर प्रत्येक बीज सबीज, आपण वचन ते वाचू. उत्पत्तीचा पुस्तकाचा पहिला अध्याय बारा वचन, उत्पत्ती एक आणि वचन बारा. हिरवळ आपापल्या परी बीज देणारी वनस्पती व आपापल्या परी सबीज फळे देणारी फळझाडे, म्हणजे बी असलेली फळझाडे, की ज्या फळांमध्ये बी आहेत असे झाडे भूमीने उपजवली. हा तेव्हापासून देवाने लावून दिलेला निसर्गाचा नियम आहे. कारण झाडाला, वृक्षाला जे फळ येतं त्या फळामध्ये बी असतं आणि त्या बीमध्ये ते बी जर जमिनीत पेरलं गेलं किंवा पडलं तर त्याच्यातून आणखी एक तसं झाड येतं की ज्याच्यामध्ये आणखी एक बी आहे. म्हणजे ते जे बीज आहे त्याच्यामध्ये ते दुसरं झाड उत्पन्न करतं. Praise the Lord. आता हे आत्मे जिंकण्याच्या बाबतीत ह्याचं प्रगटीकरण कसं आहे जरा ऐका. नीतिसूत्रेचं पुस्तक याचा अकरावा अध्याय आणि तिसावं वचन, प्रॉव्हर्ब्स इलेव्हन थर्टी, नीतिसूत्रे अकरा आणि वचन तीस या ठिकाणी असं लिहिलेलं आहे, धार्मिकाचे फळ जीवनाचा वृक्ष होय आणि जो ज्ञानी असतो तो जीवास वश करतो किंवा आत्मे जिंकतो. करेक्ट ट्रान्सलेशन आहे, जो बुद्धिवान ज्ञानी आहे तो आत्मे जिंकतो. पण त्याच्या अगोदर लिहिलेलं आहे धार्मिकाचं फळ जीवनाचा वृक्ष आहे. म्हणजे धार्मिकाचं फळ काय आहे की आत्मे जिंकणे, ख्रिस्तासाठी आत्मे जिंकणे. Praise the Lord.
तर हे दुसऱ्या प्रकारचं फळ जे आपण द्यावं ही देवाची अपेक्षा आहे. म्हणून कोणत्या प्रकारच्या फळाची परमेश्वर देव किंवा प्रभू येशू आपल्याकडून अपेक्षा करतो? दोन प्रकारचे फळं, आपल्या चारित्र्याचं कॅरेक्टरचं फळ आणि दुसरी गोष्ट इतर आत्म्यांना इतरांना आपण देवाकडे आणावं, त्यांना देवाचं वचन सांगून ख्रिस्तासाठी ते आत्मे जिंकावेत, हे आत्मे जिंकल्याचं फळ. आणि म्हणून मग प्रश्न असा आहे की हे फळं आज तुमच्या जीवनामध्ये येत आहेत का? कारण फळं जर असतील त्याच्यावरूनच सिद्ध होतो की आपण त्या वेलाच्या फांद्या आहोत, म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताशी नात्याने जोडलेले त्याचे खरे शिष्य आहोत. ही सिरीज सुरू राहील आणि यापुढे आणखी काही गोष्टी आहेत ज्या आपण पुढच्या पार्टमध्ये पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.